ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये बदलापूरचा विषय हा दोन अल्पवयीन मुली ज्या 4 आणि 3 वर्षाच्या मुलींचा जो अत्याचार झाला हा माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे. विशेष करून महाविकास आघाडीने बंद 24 तारखेला ठेवलेला आहे. मला वाटतं महाविकास आघाडीने बंद कशाला, सर्व जनतेने बंद केलं पाहिजे. अशी घटनेमध्ये लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टवर चालून या आरोपीला फाशी दिली पाहिजे. या बंदमध्ये, या 24 तारीखच्या बंदमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे. हा अत्यंत संवेदनशील विषय आणि माणुसकीला काळिंबा फासणारा विषय. तर मला वाटतं ह्या उल्हासनगर शहरातील रिक्षा युनियन असेल, व्यापारी संघटना असतील, अनेक ज्या ज्या सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्षांनी सगळ्यांनी एकत्र येऊन उल्हासनगर शहर बंद करून ह्या संवेदनशील विषयाचा निषेध करूया आणि उल्हासनगर शहर संपूर्णपणे बंद करूया.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.